नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत येताना दिसत आहे, त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीचाच वरचष्मा राहिलेला आहे. लातूरमध्ये तर लातूर शहर आणि लातूर ग्रामीणचा विचार करता कहीं खुशी कहीं गम अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही पत्रकार मंडळी आपल्यासोबत उपस्थित आहेत, ज्यांनी एक महिना जवळपास ग्राउंडवरती ग्राउंड लेवलवरती ग्राउंड रिपोर्ट तयार करण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्याकडे आपण थेट जाऊया. ज्येष्ठ पत्रकार शशिकांत पाटील सर आपल्यासोबत आहेत. सर, कहीं खुशी कहीं गम, लातूर शहर आणि लातूर ग्रामीणचं तुम्ही कसं विश्लेषण करता?
खरं तर कहीं खुशी कहीं गम असं तुम्ही जे विश्लेषण केलेलं आहे ते अगदी योग्य आहे. लातूर ग्रामीण आणि लातूर शहर या दोन मतदारसंघाकडं संपूर्ण मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं लक्ष होतं, कारण दिवंगत विलासराव देशमुख यांचे हे दोन चिरंजीव पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसप्रमाणे दोन हजार चोवीसला बाजी मारतात की काय अशी सगळ्यांनाच उत्सुकता होती. आणि ह्या हा जो बेल्ट आहे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण हा विलासराव देशमुख यांचा प्रभाव असलेला हा पूर्ण बेल्ट होता. मात्र या ठिकाणी लातूर ग्रामीणमध्ये सुद्धा मोठी चुरस त्या ठिकाणी बघायला मिळाली आणि भाजपचे रमेश कराड यांच्याकडनं धीरज देशमुख यांचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. त्याची अधिकृत घोषणासुद्धा झालेली आहे आणि पहिल्यांदा रमेश कराड हे विधानसभेच्या आखाड्यामध्ये हे निवडून आलेले आहेत. त्यांची ही तिसरी निवडणूक होती. दोन हजार नऊ दोन हजार चौदा या दोन्ही वेळेस त्यांना विजयाने हुलकावणी दिली. दोन हजार चौदाला अवघ्या दहा हजार मतांनी त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. दोन हजार एकोणीसला त्यांना तिकीट पक्षाने दिलं नाही, कारण ही जागा महा युतीमध्ये शिवसेनेकडे सुटली होती. आणि दोन हजार चोवीसला त्यांनी धीरज देशमुख यांचा पराभव करून या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. लातूर शहर मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर चौथ्यांदा अमित देशमुख यांनी या ठिकाणी बाजी मारलेली आहे. सलग चार वेळेस ते या लातूर शहर विधानसभा मतदारसंघातनं विजयी झालेले आहेत. खूप अटीतटीची लढत या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळालेली आहे. देशमुख विरुद्ध चाकूरकर अशी ही लढत होती आणि ही दुसऱ्या पिढीची लढत होती. खरं तर पहिली पिढी म्हणजे विलासराव देशमुख दिवंगत काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकर. या देशमुख चाकूरकरांनी अनेक उमेदवारांना, अनेक विरोधकांना निवडणुकीमध्ये पराजित केलं होतं, त्यांना आसमान दाखवलं होतं. मात्र या निवडणुकीमध्ये देशमुख विरुद्ध चाकूरकर असा हा सामना झाला, ज्याच्यामध्ये अमित देशमुख या ठिकाणी विजयी झालेले आहेत. खूप चांगली फाईट या ठिकाणी झालेली आहे. म्हणावी तेवढी सोपी निवडणूक ही अमित देशमुखांसाठी ही नव्हती. भाजपच्या नेत्यांकडनं, कार्यकर्त्याकडनं असा सुद्धा प्रचार केला गेला. दोन हजार चारला जसं शिवराज पाटील चाकूरकरांना एका महिलेकडनं पराभव पत्करावा लागला, तशाच पद्धतीचा पराभव दोन हजार चोवीसला अमित देशमुखांना सुद्धा पत्करावा लागू शकतो असं प्रचारसुद्धा केला गेला होता आणि तशी परिस्थितीही निर्माण झाली होती. अर्चनाताई चाकू अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी नौख्या असताना सुद्धा खूप चांगली फाईट या ठिकाणी दिली. मात्र शेवटच्या पाच सहा राऊंड नंतर अमित देशमुखांनी जी विजयी आघाडी घेतली ती पुन्हा त्यांना तोडता आलेली नाही. रिकाउंटिंगची सुद्धा त्यांनी मागणी केली, मात्र त्याच्यानंतर सुद्धा अमित देशमुखांचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. एकूणच चौथ्यांदा अमित देशमुख विजयी झाल्यामुळं त्यांच्यावर मोठी जबाबदारी वाढलेली आहे, कारण निवडणुकामध्ये खूप त्यांच्या विरोधातलं वातावरण लातूर शहरामध्ये सुद्धा तयार झालं होतं. लातूर शहरातले मग मूलभूत समस्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अधोरेखित करण्यामध्ये भाजपच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना यश आलं होतं. मात्र तरी देखील लातूरकरांनी अमित देशमुखांच्या पारड्यात वजन टाकलेलं आहे आणि निश्चितपणे अमित देशमुखांची जबाबदारी आता वाढलेली आहे, कारण हा काठावरचा विजय आहे. येत्या काळात त्यांना आपलं कर्तृत्व सिद्ध करून लातूरकरांसाठी काहीतरी वेगळा विकासाचा लातूर पॅटर्न ते तयार करणं गरजेचं आहे.
करावं लागेल. अगदी बरोबर आहे सर. पुन्हा एकदा तुमच्याकडे हरुण सर, मला सांगा, तुम्ही खुद स्वतः खुद्द दस्तूर खुद्द फील्डवरती होतात, विशेषतः अभिमन्यू पवार यांचं यावेळेस अवघड आहे, कारण दिनकर माने निश्चित पराभव करतील अशी चर्चा होती, संभाजीरावांचंही अवघड आहे असं म्हटलं जात होतं, दोघांनी बाजी मारलेली आहे औसा आणि निलंग्यामध्ये. काय सांगा?
काय वाटतंय, महाविकास आघाडीला असं वाटायचं की अल्पसंख्याक मतं म्हणजे त्याच्या खिशात मतं आहेत, अशी परिस्थिती नव्हती. अहो, विकासाच्या मागे लोक जातात, ते भाजप आहे का? आणि अनेकदा अभिमन्यू पवारांनी सांगितलं त्यांच्या भाषणात, आणि आत्ताही बघा तुम्ही, अल्पसंख्याक मतं त्यांच्या पाठीशी होते, संभाजीराव पाटलांच्या पा पाठीशी मतं हो अल्पसंख्याक मतं होते. राज्यात जर एकूण बघितलं तर परिस्थिती अशी होती की अल्पसंख्याक मताला पोचायलाच तयार नाहीत हे महाविकास आघाडीवाले. काय समजत होते की काय नाही की जो महायुतीवाल्याने दाखवून दिलं की हे आम्ही विकासाचा पलडा घेऊन आम्ही भारी आहोत आणि विकास घेऊन आम्ही अल्पसंख्याक मतांना सुद्धा घेऊ शकतो, अशी परिस्थिती ही राज्यात दाखवून दिली.
बरोबर
अहो, काय वाटतंय, हे पराभव म्हणलं तर पराभव नाही, हा विजयाचा पराभव आहे असंच म्हटलं तर ते चुकीचं होणार. लातूर शहराची जर तुम्ही बघितलात, तीन टर्म तुम्ही आमदार राहिलात, आपण माजी मुख्यमंत्री विलासरावांचे चिरंजीव आहात, काय लीड राहिली पाहिजे, काय राहिलं पाहिजे काम?
बरोबर
आणि आजची परिस्थिती पाहिली तर तर आपण हे शॉकिंग आहे, शॉकिंग आहे, शॉकिंग आहे सर म्हटलं तर ते.
बरोबर बरोबर अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सुरुवातीला नव्वद हजार, त्यानंतर पुन्हा साठ हजार, चाळीस हजार आणि आता सात आठ हजार.
हां, आणि आज सात ते आठ हजाराच्या दर जवळपास म्हणजे होण्या होण्याची शक्यता आहे.
हो बरोबर
ही जर परिस्थिती जर आपण जर पाहिली तर हे धक्कादायक आहे. तुम्ही विजय झालात का, शंभर टक्के विजय झालात, परंतु हा पराभवाचा विजय जरी आहे असं जर म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही, कारण की तुमच्याकडे विकासाचा अजेंडा नाही, तुम्हाला माणसं कोण सोबत घ्यायचे त्याच्या त्या गोष्टी कळत नसतील तर आम्ही कितपत सांगायचं.
हो
पत्रकार म्हणून आपण अनेकदा आपण त्यांना सांग सल्ला दिलेला आहे, परत परत तेच माणसं दिसतात, त्याच माणसाचा विकास होतो.
बरोबर
हा विकास हे सर्वसामान्य लोकांचं झालं पाहिजे. सर्व जाम जाती धर्माचे लोक तुमच्यासोबत येतात, तुम्ही नाही म्हणून तर देशमुख परिवार म्हणून येत असतात, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, अशी देखील परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर बरोबर
लातूर ग्रामीणचं जर मतदारसंघात म्हटलं, तुम्ही जातनिहाय जर काढलं तर मराठा वोटर जास्त आहेत, तरी देखील रमेश अप्पाच्या मागे राहिले वोट.
का तर तुमच्या पॉकेटमध्ये मराठा आणि मुस्लिम वोटर्स आहेत. हा तुमचं भूल आहे.
संभ्रम.
भूलथापाला तुम्ही बळी प- पडी पडलात, तुम्हीच बळी पडलात हा निवडणुकीमध्ये.
बरोबर.
राज्यात हे लोकांनी दाखवून दिलं, ही ही निवडणूक हे विकासाची निवडणूक आहे, भूलथापाची नाही. अनेकदा अनेक गोष्टी केल्या जातात, परंतु या या निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवून दिलं की काय परिस्थिती राहील.
अभिमन्यूजी आणि संभाजीरावांचं काय होतं मूलमंत्र म्हणून ते विजय झाले असं वाटतं?
लोकांना असं वाटत होतं की अल्प अल्पसंख्याक लोक त्यांच्या पाठीशी जाणार नाहीत, बाकी सगळे लोक जाणार नाहीत, मराठा वोटर्स जाणार नाहीत. परंतु ही दुर्दैवी गोष्ट आहे की हे असं ॲनालिसिस जे करत होते ना, परंतु ह्या लोकांनी ते दाखवून दिलं की आम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना येऊन अहो त्यांनी विजय निश्चित केलेला आहे. कारण की लोक विकास कामं हे बघत असतात. विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही जर संजय बनसोडेचं जर बघितली तर काय परिस्थिती आहे. मराठवाड्यातली एक नंबरची सीट म्हणली तर ते चुकीचं होणार नाही. ऐंशी हजाराची लीड आहे साहेब. विकास कामावरती सर्वसामान्य घरातला मुलगा येतो संजय बनसोडे, हाताला धरून तुम्ही काम करून घेऊ शकता आणि तुमच्यापर्यंत पोहोचायचं म्हणलं तर इथं कितीतरी पायऱ्या तुम्हाला चढून यावं लागतील, अशी परिस्थिती आहे. अहमदपूरचा निकाल बघा तुम्ही, लातूर ग्रामीणचा निकाल बघा, औसाचा निकाल बघा, उदगीरचा निकाल बघा, काय धक्कादायक निकाल लागलेत.
निलंगा
निलंग्याचा निकाल बघा. अहो परिस्थिती काय होती, काय होती आणि काय होतं.
आणि काय झालं? बरोबर
महाविकास आघाडीचं पलडा भारी अशी परिस्थिती राज्यात होती. पत्रकार करत होते, आम्ही करत होतो, परंतु महाविकास आघाडी हे पराभूत झालेली आहे आणि महायुती हा राज्यात एक नंबरचे पक्ष आहे असं म्हटलं तर. आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस हे यांनी त्यांनी चमत्कार करून दाखवले की काय असतंय चाणक्यपणा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलेला आहे.
बरोबर बरोबर आहे. अमित भाई आहेत आपल्यासोबत पत्रकार. कसं बघता तुम्ही सहा पैकी लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीचे पाच आणि महाविकास आघाडीचा एक अशी परिस्थिती निर्माण झाली, काय सांगाल?
अ, भारत सत्तासाठी ज्यावेळेस आम्ही ग्राउंडवर फिरत होतो अ, त्यावेळेसच ॲक्च्युली जे मतदारसंघाचा आम्हाला जो आम्ही अनुमान काढला होता अ, त्याप्रमाणेच हे नि निकाल मला अपेक्षित होते आणि जवळपास तसेच निकाल आलेले आहेत. अ, फक्त फरक तो लातूर श ग्रामीणचा आहे. अ, भारत सत्ताचा व्यक्तिगत व्यक्तिगत अनुमान असा होता की विद्यमान जे आमदार आहेत सध्या तेच कायम राहतील, फक्त अहमदपूरमध्ये चेंज होईल. अ, तर फक्त अहमदपूरचा एक अनुमान आमचा व्यक्तिगत चुकलेला आहे.
शिट्टी सुरुवातीला वाजली पण नंतर लीड घेऊ शकली नाही.
हो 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 हां, तर तो एक अनुमान एक चुकलेला आहे आणि लातूर ग्रामीणचा एक अनुभव भारत सत्ता म्हणून आमचा चुकलेला आहे. बाकी सगळेबद्दल मी शाश्वत होतो की हीच लोकं परत निवडून येतील आणि तसंच निकालातून आपल्याला दिसलेलं आहे.
एकूणच काय तर महाराष्ट्रामध्येच महायुतीला स्पष्ट बहुमत असल्यामुळं लातूरची जनता खूप हुशार आहे, त्यांनी महायुतीलाच कौल दिलेला आहे. एकूणच काय तर येणारे जे उमेदवार आहेत, निवडून येणारे, त्या सर्व उमेदवारांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती जबाबदारी पडलेली आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.